मस्साजोग या गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी क्रूरपणे आणि निर्घृणपणे जी हत्या करण्यात आली, ही हत्या बघितल्यानंतर आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या हत्येमागचा आरोपी कोण आहे, सूत्रधार कोण आहे हे सगळ्यांना माहीत असून सुद्धा पोलीस त्या लोकांना पकडत नाहीये, आरोपींचा सुद्धा शोध घेत नाहीये, फक्त शोध घेण्याचं ढोंग करताय. मग हे नेमकं दुर्दैव पोलिसांचं की पोलिसावर कुणाचा दबाव आहे? अरे दिवसा ढवळ्या एका प्रतिनिधीचं हे लोक अपहरण करून त्याचा खून करत असतील तर ही महाराष्ट्रासाठी काळीमा फासणारी गोष्ट आहे. या सर्व घटनेमागे valmik karad नावाचा व्यक्ती आहे, हे सर्व बीडमधील स्थानिक लोक आणि आमदार नेते मंडळी सगळे सांगताय. पण त्या valmik karad नावाच्या माणसाला बावीस दिवस झाले तरी सुद्धा शोधता आलं नाही. याचा अर्थ असा झाला की valmik karad नावाचा व्यक्ती कायद्यापेक्षा लय मोठा आहे असं समजायचं का? संतोष देशमुख यांना एवढा हाल हाल करून मारलं की तो फोटो कधी बघितला तर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. एवढी क्रूरपणे आणि निर्घृणपणे हत्या केल्यानंतर त्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हायला पाहिजे होती मोठ्यातली मोठी, पण हे सरकार त्या मारेकऱ्यांना घालताना दिसतंय पाठी. नेमकी इथं लोकशाही आहे का हिटलरशाही आहे का लोकशाही आहे हेच नेमकं जनतेला कळत नाही. संतोष देशमुख यांना असं मारलं, त्यांना एवढं टॉर्चर केलं की मारेकऱ्यांनी त्यांचे सरपंच देशमुख यांना पाय चाटायला लावले. त्यांना इतक्या वेदना दिल्या की त्यांनी पाणी मागितलं तर त्यांना वेगळंच काही दिलं. एवढी वाईट क्रूरपणे वेदना देऊन सुद्धा काही मारेकरी अजून पोलिसांच्या ताब्यात नाहीये आणि काही लोक एवढं होऊन सुद्धा त्या आरोपीच्या समर्थनात उपोषण करताय. भावांनो, आरोपीला कुठली जात नसते. सरपंच देशमुख यांच्या वेदना जर आपण बघितल्या तर आपल्या अंगाला अक्षरशः काटा येतो. तर विचार करायची गोष्ट आहे भावांनो, त्यांच्या परिवाराला, त्यांच्या भावाला, त्यांच्या मुलीला कसं वाटत असेल आणि त्यांचा जीव काय म्हणत असेल याचा क-, कधीतरी आपण विचार केला आहे का? त्यांना किती वेदना होत असतील, त्यांच्या जीवाला काय वाटत असेल याचा एकदा नक्की विचार करा. आणि एवढं होऊन सुद्धा त्या आरोपींना शिक्षा झाली नाही. हुकुमशाही दडपशाहीने जर हे प्रकरण दाबलं तर लोकांचा या पोलीस यंत्रणेवरचा आणि या सरकारवरचा जो विश्वास आहे तो कायमचा उडून जाईल. ज्याप्रमाणे सरपंच देशमुख यांची क्रूरपणे निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्याचप्रमाणे या मारेकऱ्यांची सुद्धा भर चौकात त्याच पद्धतीने हत्या करण्यात यावी, जेणेकरून अशी निंदनीय घटना करण्याचा कोणाच्या मनात सुद्धा विचार नाही येणार नाही आणि कोणाची हिंमत सुद्धा होणार नाही अशी विचार करण्याची, अशी निर्घृणपणे हत्या करण्याची. आणि ह्या प्रकरणामध्ये राजकारण वगैरे सगळं बाजूला सोडून सर्व राजकीय पक्षातील लोकांनी एकत्र येऊन त्या संतोष देशमुख, अ, यांच्या कुटुंबाला व स्वतः त्यांना न्याय मिळवून द्यावा, एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.